हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे रिसेप्शन आणि आज सकाळपासून मी ब्लॉग काही स्टार्ट केला नाही, थोडं थकल्यासारखं पण वाटत होतं आणि मेन प्रॉब्लेम हा होता की स्टोरेजचा. तर आम्ही सगळं नट्टाटट्टा करून निघालो होतो अमरावतीला जायला. तर अमरावतीला होतं रिसेप्शन, तर तिथे निघालो आम्ही जायला. आणि तर सगळे सगळे पाहुणे होते, फॅमिली, सगळी पूर्ण फॅमिली आम्ही निघालेलो आहोत. खूप मस्त मज्जा करत गेलो आम्ही. इतक्या गाण्याच्या भेंड्या खेळलो, पोहोचतपर्यंत गाण्याच्या भेंड्या खेळलो, खूप मजा आली. आणि ना गाडीत थोडीशी जागा कमी झाली होती, त्याच्यामुळे मग खाली ते गाद्या टाकलेल्या होत्या आणि सगळे मस्त खाली बसले होते. खाली पण मस्त मजा येत होती. आणि ना आम्हाला इतका वेळ होऊन गेला होता तिथं पोहोचता पोहोचता, म्हणजे खूप जास्त वेळ झालेला होता. म्हणजेच अक्षरशः आम्हाला 9:30-10 वाजले असणार बहुतेक. तर खूप जास्त वेळ झाला होता. पण म्हणजे ते अक्षरशः वाट पाहत होते, कधी येणार कधी येणार म्हणून. सगळे पाहुणे मंडळी आपले जेवण करून निघाले होते. पण जाऊ द्या, असो काही असो, मग आम्ही इथे छान त्यांना भेट वगैरे द्यायला गेलो आणि फोटोज वगैरे काढून घेतले आणि थोडेसे फॅमिलीसोबतचे सुद्धा फोटो काढून घेतले. आणि माझी तयारी कशी झाली आहे ते कमेंट्स करून नक्कीच सांगाल. हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे, आधीच्या ब्लॉगमध्ये टाकलेलं होतं. तर हे ब्लाऊज पण कसं वाटत आहे ते कमेंट्स करून सांगा. ट्रेंड तर गेला आहे तो, पण माझी घालायची खूप जास्त इच्छा होती तसं ब्लाऊज, तर ती पूर्ण झाली आणि खूप सुंदर असा एक लुक आलेला होता. तर मला तर आवडला म्हणा, पण तुम्हाला कसा वाटला माझा लुक ते कमेंट्स करून सांगाल. तर आम्ही जेवण खावण केलं आणि मग निघालो घरी परत जायसाठी. तर घरी जाताना पण आम्ही मस्ती करत करतच गेलो. आणि ना हा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे, कारण मला जास्त काही शूट करायला नाही मिळालं, त्याच्यामुळे थोडा स्टोरेजचा प्रॉब्लेम आला होता. आणि बघा आमच्या हे ना थोडं मस्ती सुरू होती. तर उद्याचं वटपौर्णिमा, उद्याची आहे वटपौर्णिमा आणि हे सुद्धा जाणार आहे गावी, कारण यांची ड्युटी आहे, जास्त दिवसाच्या यांना सुट्ट्या मिळाल्या नव्हत्या, तर हे जाणार गावी.
तेव्हा चल फोटो झोपून आहे. प्रोफेशनल आहात का?
आणि
आर्टिस्ट आहे का तुम्ही? कार्यक्रम करता का?
हो, हे आर्टिस्ट आहेत, खूप मोठे आर्टिस्ट आहेत. यांचं नाव ऋषी इनायतकर आहे.
अच्छा अच्छा. जाऊ द्या आता, आम्ही प्रोफेशनल लोकांना भेटत नाही, आम्ही नाही का आता ठेवून देतो. उद्या सकाळीच भेटतो, उद्या सकाळी भेटतो आता.
बाय बाय, उद्या भेटू.
हम्म.
आमचा पूर्ण मेकअप उतरून गेला आहे.
नाही, माझा मेकअप आहे जशान तसा. माझा फिक्सर चांगला होता ना.
हो.
काढले ना, आता काढू का?
यायचे दोघं जण. येतो मग मी.
या.
हो का टाकून दे जा. चला तर आज आहे वटपौर्णिमा, तर त्यासाठी मी तयार झालेली आहे. मीच नाही, सगळेच जण आमचे ते सगळ्याच जणी आम्ही तयार झालेलो आहोत. तर जायचं आहे आम्हाला वडापाशी पूजा करायला. हे बघा इकडे तयारी सुरू आहे सगळ्यांची आपापली. <laughs> उपासाला तोंड पडून आहे.
वडापाव वडापाव.
आई पाहिजे ना कापूस? चला घ्या बरं पटपट. चेहरे थोडेसे चिमलेले आहे उपासामुळे, तर पटापट पूजा करा आणि फराळाचा खाऊ.
चेहरे चिमेपर्यंत उपास नका करा रे बापा, जेव्हा नाश्ता करून घ्या पटपट.
आई तुम्ही चान्सच पाहताय का दुसऱ्या जन्मात ह्या सुना भेटल्या नाही पाहिजे म्हणून डबल.
चला चला ग दक्षू, चाललो आम्ही. दक्षू
नवरीबाई झाला नाही का तुमचा?
तर आमच्या नवरीबाईची तयारी काही झाली नव्हती. आमच्या सगळ्यांच्या तयाऱ्या झाल्या पण नवरीबाईची तयारी व्हायची होती. तर ती ना कालच आमच्यासोबत आली होती. तिची यावर्षीची पहिली वटपौर्णिमा आहे आणि लग्न झाल्याबरोबर लगेच आली, किती मस्त ना. तर इथे सगळ्यांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या. आम्ही निघतोच म्हटलं तर पाऊस यायला लागला. मग पाऊस जाईपर्यंत आम्ही थोडा वेळ बसून राहिलो आणि मग निघालो इथे मंदिरात जायसाठी. घरापाशी झाड होतं पण वडाचं पण तिथे ना पूजा करता नव्हतं येत व्यवस्थित, म्हणून आम्ही मग इकडे दक्षू म्हणे की इकडे छान मस्त असं झाड आहे म्हणे आणि छान पूजा पण करता येते म्हणे, तर म्हणून आम्ही थोडं तिथे न जाता इथे आलो.
पाणी आणलं ना आपण, तिथं फापशी होती बाई.
शीतल इकडे मी तुला देते.
ये ग.
हो, देऊ दे ना, मी तिला देऊ.
ते द्या बरं, थोडीशी हळद दे बरं.
हा हो.
ओटी
हा, हे घ्या. दे अजून आंबा.
आहे का?
कोणाचा आहे?
दक्ष हे निकिता, कापड दे बरं, कापड काही लावासाठी.
वहिनी, कापड द्या बरं. कापड आहे का तिथं?
आता तिथून व्हिडिओ घेतो.
आमच्या की नाही व्हिडिओ.
सुवासन वडाला
चला पट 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 पट.
राहला
हाय संपते आणि दुसऱ्याला आता.
काहीतरी म्हणा ग. चौथा.
हे जातच नाही.
दुसरा नंबर खांडोळे, तिसरा नंबर बाणवकर, चौथा नंबर आकोटकर, पाचवा
पाच बरोबर आली इथं तर. पाच आडनाव बरोबर.
सहावा नंबर इंगळकर, सातवा नंबर शुभम इंगळकर, आठवा नंबर तेजस इंगळकर, विलायतकर, शेवट विलायतकर, नीलू विलायतकर. सुवासन जय बापा वड महाराजा, तुम्हीच बापा सुवासन.
शेंगदाणे नमा.
श्री शिवाय नमस्तु.
स्माईल.
माधवाय नमः.
केशवाय नमः.
गोविंदाय नमः.
इथंच लावता. हा?
बस करू नका लावू बा.
हा? अगं चला ना, हळदी कुंकू देते मी तिकडं.
नाकावर पडलेलं हळद.
पडलं का?
आम्ही 5 जणी
हा.
पुसाचं नाही.
आवाज थोडासा.
नाव नाही माहित मग तुला?
महादेवाचं नाव काय?
शेवंतीचं फूल मधोमध पिवळं, अरुणरावाचे शब्द कृष्ण साखरेसारखे.
ए?
नाही नाही, नाही जुळलंच नाही आहे ना.
गोड. जुळलंच नाही, जुळलंच नाही.
हा थांब. शेवंतीचे फूल मधोमध पिवळे, अरुणरावाचे रूप कृष्णासारखे सावळे.
हा. जमलं.
गोरे आहे आमचे बाबा तुमच्यापेक्षा.
थांब, आता आपण चेंज करू, आता आपण चेंज करू. आता आत्या देते. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? अक्षरांना शेवट अहोच म्हणायचं. समोर काय होतं? यंदाच्या वटपौर्णिमेच्या वटपौर्णिमा आहे 10 जून. थांब ना, काऊन अशी करते? यंदाच्या वटपौर्णिमेची तारीख आहे 8 जून. अक्षयरावांचं नाव घेते आकोटकरांची सून.
छान, एक नंबर.
अरे बापरे बापरे बापरे, छान छान छान.
वा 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 वा. असं पकडा लागते.
काय सांगू? तुम्ही सांगा, मला येत नाही आधी.
असं पकडा लागतं. अजून एक पाठ केला असेल ना?
नाही, एवढेच येते.
आम्हाला माहित आहे. नाही नाही करते, नाटकीच आहे नवरी.
नाही येत, नाही नाही नाही, आहेच नाही, येतच नाही.
मामी राहू द्या ना.
हा.
नाव घ्या, नाव घ्या, कशाला करता गजर, तेजस्वांचं नाव घ्यायला मी नेहमीच राहते हजर.
चांद.
अरे माझं घेतलं का तुम्ही?
अरे अरे, हा.
तिला पण तेच सांगण्यात आले.
चांदीच्या ताटात
असं आहे का ते?
सोन्याची चैन, चांदीच्या ताटात सोन्याची चैन, अक्षयरावांचं नाव घेते अभिषेकची बहीण.
अरे वा,
हे घे मम्मी, मम्मी तू घे पहिले.
हे घे.
नाही मम्मी, तू घे पहिले.
नवरी लयच आहे बा.
हा, टाक.
म्हणजे हे
थांबा ना, माझी आरती होऊ द्या ना, 5 मिनिटं माझंही झालंच.
झाला झाला ना? हे टाकू काय याच्यात पुन्हा?
आमचा बाबू रडन तिकडं.
आता मी काय केलं माहित आहे का?
माझा बाबू रडत आहे चांगला.
आता मी ठेवलं हे समोर.
थांब ग, आमचं उखाणा जबरदस्त आहे पाहता. सांग उखाणा.
पटपट घे व्हिडिओ आपल्या इकडे हे वाढते बरं.
विचारा घे पटकन सांग.
मेमरी
ठीक आहे, थांबा ना, थांबा ना.
ही कॉपी कॉपी करते नवरी आमची, नवरी आमची कॉपी करते कॉपी.
हा, ओके. सांगा. सांगू सांगू का?
सांगा. मला नाही विचारायचं.
सोन्याच्या अंगठीत पाचूचा खडा, सोन्याच्या अंगठीत पाचूचा खडा, अक्षयराव आणि माझा 7 जन्माचा जोडा.
वा छान छान.
मोबाईल ठेवला माझा.
हे बघा, हे बघा हे.
हे असे पाहून पाहून उखाणे.
झाले इकडचे दोन.
करू द्या मला.
झालं.
आली का?
चला, निघालो आम्ही घरी वापस जायला.
मी बस फोटो काढायसाठी आलती.
हिला मी घेतलं होतं फक्त फोटो काढायसाठी. बहिणीच कामात येते शेवटी. शेवटी बहिणीच कामात येते म्हणतो.
आम्ही अटकल्या का?
हो हो नवीन पुजारी आहे इथे. हे बघा, विलायतकर पुजारी आहे. <laughs> एक तीर्थासाठी आणि एक प्रसादासाठी.
जास्त नाही वाटीत एक एकच द्यायचा.
नको येऊ बाबा. तुमको लाज आती है क्या? लाजो फिर, लाजो तुम, लाजो.
शरम.
लाजो, हम नहीं लाजते, हम नहीं लाजते. तर आमचा नाश्ता फराळ वगैरे सगळं काही झालं आणि मी आली आहे इथे वर मस्त रील करायला भरपूर साऱ्या. तर त्यापैकी आमच्या 2-3 झाल्या, अजून बाकी व्हायच्या आहे. तर त्या कधी होईल पाहू आता, कारण आभाळाचं म्हणजे पावसाचं वातावरण झालं आहे. तोपर्यंत गाणं जर भेटलं तर ठीक. आणि माहीत आहे का, असं आधी गाणं विचार करून ठेवते ना, तर आधी आताच थोड्या वेळाआधी माझ्या तोंडात गाणं होतं, पण मला ते गाणंच नाही आठवत आहे. मराठी याच्यावर करायचं होतं मला, ते गाणंच नाही आठवत आहे मला आता. इथे छान दिसत आहे ना? इथे चांगलं दिसत आहे ना?
नाही.
चांगलं नाही दिसत आहे इथं? मस्त दिसत आहे इथं, चांगली दिसत आहे बाबा. ही माझी लहानची बहीण आहे, छोटूशी,
सगळ्यात
सगळ्यात छोटूशी बहीण. ते मोठी होत चालली. माझ्या लग्नात एकदम लहानशी होती. माझ्या रील्स काढून देते ते आता.
धावपळ करायला लागली होती तुझ्या लग्नात.
हो का गं? हो, माझ्या लग्नात त्याच्यासाठी धावपळ करायला लागली होती, कारण हे म्हणजे माझे अहो हिचे मामा होते. हे सख्खे मामे भाऊ, म्हणजे माझ्या हिच्या मम्मीचा सख्खे मामे भाऊ माझे अहो, म्हणजे यांची सख्खी सख्खी आत्तेबाई आणि माझी काकू इकडून. त्याच्यामुळे त्यांना ना इकडे पण जावं लागत होतं, तिकडे पण जावं लागत, दोन्हीकडे जावं लागत होतं. त्यांच्या मागे एवढी धावपळ झाली, त्यांनाच माहीत कशी झाली ना. आणि माझ्या लग्नात ना, आमचं जेव्हा लग्न झालं ना, तेव्हा आमच्या म्हणजे माझं 23चं आणि दादांचं 21चं, आमच्या ताई आणि दादांचं 21चं लग्न. माझी खूप इच्छा होती त्यांच्या लग्नात जायची, पण आमच्या घरी मांडव पडलेला होता, त्याच्यामुळे जाऊ नाही शकली. आता असं वाटत होतं की गॅप असती तर मस्त एन्जॉय करायला भेटला असता घरच्या लग्नामध्ये. जाऊ दे म्हणा, आहे अजून यांचे लग्न आहे, पुढच्या वर्षी हिचं लग्न आहे. <laughs> पुढच्या <laughs> साक्षीताईचं, साक्षीचं करण तेव्हा येऊ आता आम्ही पुन्हा.
नाही, इथे असेल साक्षी ताई.
आणि आवाज वगैरे सगळा पॅक झालेला आहे, त्याच्यामुळे आवाज जो आहे तो व्यवस्थित येणार नाही, पण पहा आता <laughs> समजून घे जा. चला आता करते मी तयारी वगैरे काढून घेते पूर्ण. झालं आतापर्यंत सहन केलं, आता नाही करत. तरी गरमी वगैरे नाही आहे, मस्त आभाळ आभाळ आहे, चांगलं वाटत आहे बाहेर, वातावरण चांगलं आहे म्हणून. बाया मस्त तिकडे तिकडे पण नाही का, तिकडल्या बाजूनं तिकडे मस्त बाया पण मस्त रील्स वगैरे करत आहे सगळ्या.
आणि समोर दोन पोरी नाही का खास.
हां, आम्ही इथं रील्स करत होतो तर दोन पोरी मस्त हसून राहिल्या होत्या छोट्यावाल्या. मी पण त्यांना थोडासा रिप्लाय देऊन दिला, तिला इतका हसा आला, त्या ही करत होत्या, मी थोडंसं ही करून दिलं. झोपून गेले सगळे, झोपून आहे. आम्ही दोघी इकडे रील बनवत आहोत वर. आमचे शानू की शानू वगैरे कुठं आहे?
झोपले ते.
ते झोपले, सगळे झोपले, आम्ही दोघीच जागा आहोत.
अभि दादा आहे.
अभि दादा आहे. चला आम्ही थोडासा आराम वाराम करतो आणि मग भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
अबे
हाय.
आईच्या गावात उठला.
काय कराय? सामू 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 सामू.
ए आलं.
केस पकडायला.
मस्ती मस्ती मस्ती.
अबे आई चालते हाल
साफ करा, साफ करायचं केस.
आ आ
सामू सामू.
केस साफ कर, साफ करायचं केस.
भाऊ.
पिकले का?
तुला बेला
बुड्ढा झाला,
वाईट वाईट केस येऊन राहिले आता.
बुड्ढा झाला, बुड्ढा झाला,
हा
वाईट वाईट
होऊ दे ना बे, होऊ दे ना.
भाऊ
टेन्शन नाही राहत ना मग. सांगशे सांग.
केस वर करून भाऊ.
अबे
कशाचं टेन्शन राहते?
भाऊ त्याच्याकडे बांध, त्याच्याकडं.
अबे अंदर होत.
थांब रे,
हो वहिनी, चालता का?
असा की असा असा
मजा येते.
वहिनी.
उचल्यावर
हो बाई, चालता सनसेट पॉइंट.
सगळेजण झोपून आहे, सगळ्या लेडीज झोपून आहे.
काय चिल्लर पार्टी.
मला काही झोप येत नाही आहे म्हणून मी बच्चा पार्टी सोबत इथे खेळायला आली.
दे दटके,
इकडे दाखवून दे, इकडे श्रावणी इकडे दाखवून.
दे दटके सव्या, दटके दे.
ए बच्चा पार्टी खूपच लहान आहे म्हणून यांना
हा.
आम्ही बच्चा पार्टी आहोत.
सांभाळायला लागते.
हा.
हा,
आमची प्यारी वहिनी आहे माझी.
सव्या, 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 सव्या.
यांना सांभाळायला लागते मला.
<laughs>
हे बा, हे बा, हे बा, हा सगळ्यात मोठा आहे.
अरे अरे अरे
हा सगळ्यात मोठा आहे म्हणून सगळ्यांना बा काढी.
अबे देतो नाही, देतो नाही, देतो नाही.
ए सांग नाही, सगळेजण पागल झाले, पागल झाले सगळेजण. इथे डान्स कॉम्पिटिशन सुरू आहे आमच्या इथं. इथे मंजुलिका आलेल्या आहे. मंजुलिका.
रिअल वाला भूती नाही.
अक्षय कुमार आहे.
चक्कर यायला लागली.
बाई, असली मंजुलिका. ए बाई, केस आहे, केस आहे,
आहे का रे तुले? तुला आहे का? आहे का तुला?
केस.
नाही ऐकल्या.
हा केस शोधत आहे याची केस. समर्थ, आज की रात, आज की रात कर.
सव्या
आज
आजची रात.
आज की रात.
बापरे,
हा, आज की रात करून दाखव. आज की रात.
बब्बू गटे. सव्या, सव्या, हा
ए राहत म्हणते तो. वहिनी.
हो.
बाबा बाबा.
तर यांच्यासोबत माझा मस्त टाईम स्पेंड झाला आणि खूप मजा आली. खरंच लहान मुलांसोबत ना म्हणजे सगळं टेन्शन विसरून जाते आणि मस्त मी इतकी पोट भरून हसली ना खूप जास्त. आणि इथे आमची सुरू होती थोडीशी प्रॅक्टिस की आम्ही ही रील्स करायची म्हणून, पण ते काही आमचं पॉसिबल झालं नाही. तर बघू नेक्स्ट टाईम. चला तर मग आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.